Parikrama यूट्यूब चॅनलतर्फे खास श्रावण महिन्यानिमित्त सुरू करण्यात आलेल्या 12 ज्योतिर्लिंग दर्शन या विशेष मालिकेमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिंदू धर्मात चातुर्मासाच्या पावन पर्वामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असे धार्मिक महत्त्व आहे व या श्रावण महिन्यातही भगवान शिवशंकराची उपासना ही अतिशय पुण्यप्रद व फलदायी समजली जाते. याच संदर्भात परिक्रमाने देखील आपल्या प्रेक्षकांसाठी श्रावण महिन्याचे औचित्य साधून 12 ज्योतिर्लिंग दर्शन या मालिकेत शंकराच्या भारतातील 12ही ज्योतिर्लिंगांची माहिती व इतिहासाचे सचित्र दर्शन घडवण्याचा एक प्रयत्न सुरू केला आहे. ज्योतिर्लिंग हा प्रकाशाचा अनंत किरण असलेला शिवाचा अवतार अंश आहे. तर चला या 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन आपण करूया. यापैकी पहिले ज्योतिर्लिंग असलेल्या गुजरातमधील वेरावल बंदरालगत असलेल्या सोरटी सोमनाथ मंदिराची कथा आज आपण पाहूया. असे मानले जाते की हे Somnathmandir मुळात चंद्रदेव सोम यांनी बांधले होते. ते हिंदू धर्मातील प्रमुख देवतांपैकी एक असलेल्या शिवाला समर्पित आहे. सोमनाथ हे नाव स्वतः सोम आणि नाथ या संयोगातून आले आहे, म्हणजे चंद्राचा स्वामी. एका पौराणिक कथेनुसार चंद्रदेवावर एक शाप लागला होता, ज्यामुळे तो लुप्त झाला. सुटकेच्या शोधात आणि आपले हरवलेले वैभव परत मिळवण्यासाठी चंद्राने म्हणजेच सोमाने शिवाची आराधना केली, प्रार्थना केली. या भक्तीच्या कृतीमुळे या सोमनाथ मंदिराची स्थापना झाली. समुद्रकिनारी असलेले हे मंदिर ख्रिस्तपूर्व काळात चौथ्या ख्रिस्तपूर्व काळामध्ये बांधण्यात आले. 4 चरणात म्हणजेच भगवान सोमाने सुवर्ण, रवीने चांदी, भगवान श्रीकृष्णाने चंदन आणि राजा भीमदेवाने दगडांपासून या मंदिराची निर्मिती केली अशी धार्मिक मान्यता आहे. ऐतिहासिक तथ्यांच्या आधारे ही माहिती मिळते की 11व्या शतकापासून ते 18व्या शतकापर्यंत अनेक मुस्लिम आक्रमकांनी सोमनाथ मंदिरावर हल्ले केले. मात्र कित्येकदा लोकांच्या पुनर्निर्माणाच्या उत्साहामुळे हे मंदिर पुन्हा उभारण्यात आले. सोमनाथमध्ये दुसरे शिवमंदिर वल्लभीच्या यादवराजांनी इसवी सन 649मध्ये बांधलं होतं. याला इसवी सन 725मध्ये सिंधचा सुभेदार अल जुनेद याने नष्ट केले. त्यानंतर गुर्जर प्रतिहार वंशाच्या राजा नागभट्ट द्वितीय याने इसवी सन 815मध्ये तिसऱ्यांदा शिवमंदिराची रचना केली.
त्यानंतर चालुक्य राजा मूलराजने इसवी सन 997मध्ये या मंदिराचे नूतनीकरण केले. इसवी सन 1024मध्ये सोमनाथ मंदिराला तुर्क शासक महमूद गझनवीने पुन्हा तोडले. महमूदाने मंदिरातून जवळपास 20 कोटी दिनार लुटले आणि हे ज्योतिर्लिंगही फोडले. सुमारे 50,000 हिंदूंनी तेव्हा या मंदिराच्या रक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. महमूदच्या हल्ल्यानंतर राजा कुमारपालने इसवी सन 1169मध्ये उत्कृष्ट दगडापासून या मंदिराची पुनर्रचना केली. परंतु अल्लाउद्दीन खिलजीने गुजरात विजयादरम्यान सन 1299मध्ये हे मंदिर पुन्हा नष्ट केले. मुस्लिम आक्रमकांच्या राक्षसी हल्ल्यात वारंवार उद्ध्वस्त झालेल्या या सोमनाथ मंदिराला भाविकांनी मात्र पुन्हा पुन्हा अपार धार्मिक आस्थेने व नव्या उत्साहाने या मंदिराची रचना केली. दरम्यान सोमनाथ मंदिराची पुनर्रचना सौराष्ट्राचे राजा महिपाल यांनी सन 1308मध्ये केली. मात्र 1396मध्ये या मंदिराला पुन्हा एकदा गुजरातचा सुभेदार जफर खानने नष्ट केले आणि महमूद बेगडा याने सुद्धा अपवित्र केले. धर्मांध म्हणून कुप्रसिद्ध असलेल्या औरंगजेबाने सोमनाथ मंदिरावर शेवटचा हल्ला सन 1665मध्ये केला. औरंगजेबाने अशा पद्धतीने हे मंदिर नष्ट केलं होतं की त्याची पुनर्रचनाच केली जाऊ नये. नंतर सोमनाथ मंदिराच्या स्थानावर 1706मध्ये एक मशीद बांधण्यात आली. परंतु स्वातंत्र्यप्राप्तीनंतर 1950मध्ये मंदिराच्या पुनर्रचनेदरम्यान या मशिदीला तेथून हटवण्यात आलं. दरम्यान इंदूरच्या महाराणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी 1783मध्ये पुण्याच्या पेशव्यांसोबत मिळून विखुरलेल्या सोमनाथ मंदिराजवळ वेगळ्या मंदिराची निर्मिती केली. त्यांनी वारंवार होत असलेल्या मुस्लिम आक्रमकांच्या हल्ल्यातून धडा घेत या मंदिराचा गाभारा जमिनीच्या आत बनवला, जेणेकरून शिवलिंगाला विध्वंसक शक्तीपासून दूर ठेवता येईल. सध्या या मंदिराला जुनं Somnathmandir किंवा अहिल्याबाई मंदिर म्हणून ओळखलं जातं. जुनागड रियासतला भारताचा भाग बनवल्यानंतर सध्याच्या मंदिराचं पुनर्निर्माण स्वातंत्र्यानंतर तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी 1951मध्ये सुरू केलं. मंदिराच्या पुनर्निर्माणाचे त्यांनी आदेश दिले होते. 1 डिसेंबर 1995ला भारताचे तेव्हाचे राष्ट्रपती शंकरदयाळ शर्मा यांनी हे मंदिर देशाला समर्पित केलं. सोमनाथ मंदिराची देखरेख मंदिराच्या विश्वस्त मंडळाकडून केली जाते. सध्या या मंडळाच्या अध्यक्षपदी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. यापूर्वी मोरारजी देसाई हे पंतप्रधान देखील या मंदिराच्या विश्वस्त पदावर आरूढ झाले होते. Somnathmandir हे केवळ उपासनेचे ठिकाण नाही, तर इतिहास, पौराणिक कथा आणि आख्यायिकांचे ते एक भांडार आहे, ज्याने या मंदिराचे नशीब घडवले आहे. प्रतिकूल परिस्थितीचा सामना करताना त्याची लवचिकता आणि शतकानुशतके सतत पुनर्निर्माणामुळे हे मंदिर हिंदू श्रद्धा आणि सांस्कृतिक वारशाचे प्रतीक बनले आहे. मंदिराचा समृद्ध इतिहास, खोलवर रुजलेली पौराणिक कथा आणि चिरस्थायी आख्यायिका भेट देणाऱ्यांचे हृदय आणि मन मोहवून घेतात, ज्यामुळे ते भक्ती आणि अध्यात्माचे एक आदरणीय व पूजनीय स्थान बनले आहे. तर मंडळी, 12 ज्योतिर्लिंगांपैकी पहिले ज्योतिर्लिंग असलेल्या या सोमनाथ मंदिराचा अथपासून इतिपर्यंतचा हा वृत्तांत कथन करणारी ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंट बॉक्समध्ये आवर्जून नोंदवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आपले मित्र, नातलग यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने व्हिडिओला शेअर करा आणि असेच ऐतिहासिक व सांस्कृतिक वारशाची माहिती देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Parikrama या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.